धुळे शहरात सध्या पावसामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. पावसाळ्याच्या चार महिन्यात जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस आता ऑक्टोबर महिन्यात झाला आणि त्यामुळं शहरातील रस्ते पुन्हा एकदा खड्ड्यांनी भरून गेले आहेत. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. महानगरपालिकेकडून वारंवार आश्वासन देण्यात आली, पण प्रत्यक्षात मात्र रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचं काम आजवर झालेलं नाही. शहरातील Ganpati road, station road, Palora Parola road, Deopur, Chalisgaon road, Phashipul, Dussehra मैदान परिसर अशा अनेक ठिकाणी प्रचंड खोल खड्ड्यांमुळे नागरिकांचे हाल सुरू आहेत. अनेक दुचाकीवर या खड्ड्यांमुळे अपघातग्रस्त झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटतर्फे अनोखे आंदोलन करण्यात आले. भ्रष्टाचाराचे अड्डे, टक्केवारीचे खड्डे या टॅगलाईनखाली धुळेकरांचं लक्ष महानगरपालिकेकडील भ्रष्टाचाराकडे वेधण्यात आले. या आंदोलनात नागरिकांनीही मोठ्या संख्येनं सहभागी होत महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांविरोधात आणि माजी सत्ताधाऱ्यांविरोधात घोषणाबाजी केली. या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महानगरपालिका प्रमुख धीरज पाटील, प्रशांत भदाणे यांनी केले. त्यांच्यासह प्रशांत ठाकूर, अण्णा फुल पगारे, डॉक्टर अनिल पाटील, शिवाजी शिरसाळे, दिनेश पाटील, कपिल लिंगायत, विष्णू जावडेकर, अनिल शिरसाट, नितीन देशमुख, योगेश पाटील, आशुतोष कोळी, सचिन शिंदे, चंद्रशेखर शिंदे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आपण उभे आहोत रेल्वे स्टेशन आणि एस टी स्टँडकडे जाणाऱ्या रस्त्यावर. हा रस्ता अतिशय वर्दळीचा असून या रस्त्यावर गेल्या दोन महिन्यापासून खड्डे पडलेले आहे. धुळे महापालिका हे भ्रष्टाचाराचा अड्डा आणि टक्केवारीचा खड्डा बनलेला आहे. या रस्त्यांवर आणि खड्ड्यांवर हे महापालिकेचे सर्व आयुक्त यांना गाडल्याशिवाय राहणार नाही. धुळे महापालिकेला सदर आंदोलन हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं केलेले आहे, याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात येत आहे.
धुळे शहरामध्ये सध्या जो पावसाळा सुरू आहे, बेमोसमी पाऊस या ठिकाणी पडतोय. आपण या ठिकाणी गणपती मंदिराच्या रस्त्याला आहोत. गेल्या सहा ते आठ महिन्यापासून हा रस्ता या ठिकाणी अशाच पद्धतीने असून या ठिकाणी आपण बघू शकता एस टी चालक असतील किंवा काही महत्त्वाचे वाहनधारक असतील यांना नेहमी या खड्ड्यामधून त्रास होतो. असंख्य विद्यार्थी या रस्त्याने जैन कॉलेज परिसरामध्ये जात असतात. असंख्य अपघात दररोज या ठिकाणी होत असतात. असं असताना धुळे महानगरपालिका साधी या रस्त्याची डागडुजी करायला तयार नाहीये. पावसाळा आता संपण्यामध्ये आलेला आहे. डांबरचे प्लांट त्या ठिकाणी सुरू झालेले असताना देखील शहरातील रस्त्यांची डागडुजी केली जात नाहीये. एक प्रकारे भ्रष्टाचाराचा अड्डा या ठिकाणी रस्त्यांच्या माध्यमातून धुळे महानगरपालिकेने बनवून ठेवलेला असून संपूर्ण प्रशासन हे टक्केवारी खाण्यामध्ये या ठिकाणी मग्न आहे. त्याचा आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध करतो आहोत आणि येणाऱ्या चार दिवसामध्ये लवकरात लवकर धुळे शहरातले महत्त्वाचे रस्ते या ठिकाणी डागडुजी करून रिपेअर करण्यात यावे अशी मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करत आहोत. भ्रष्टाचाराचा अड्डा, अरे बुलंद आवाज कुणाचा?
रन फॉर युनिटी देवपूर दिनांक एकतीस ऑक्टोबर, ठिकाण देवपूर, धुळे. भारताचे पहिले गृहमंत्री आणि लोखंड पुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त देशभरात रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आले. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे शहरातील देवपूर पोलीस स्टेशनतर्फे देखील आज सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी या विशेष धावण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. नेहरू चौक येथून सुरू झालेली ही धाव S S P V S महाविद्यालय इथं संपन्न झाली. देवपूर पोलिसांसह S V P B S Deore अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक तसेच सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी P I Samadhan Wagh, P S I Kalyani Patil, Damodar A S I Wagh, Milind Sonawane तसेच पोलीस कर्मचारी विस्पुते, विजय जाधव आणि सोनार यांनी कार्यक्रमाचं सुनियोजित संचलन केले.